श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग, निवडणूक निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आणि अहमदनगरमध्ये झालेल्या 70व्या वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत हरियाणा संघाला विजेतेपद. यासह ऐकूया आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. जिल्ह्यात लोकसभेचे दोन मतदारसंघ असून या दोन्ही मतदारसंघांसाठी प्रमुख पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केले आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून खासदार सुजय विखे यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली आहे. याच मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमदार निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. विखे यांचा प्रचार दौरा सुरू झाला असून लंके यांनीही प्रत्यक्ष गाठीभेटी सुरू केल्या आहेत. दोन्ही मतदारसंघात चौथ्या टप्प्यात म्हणजेच 13 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे अजूनही लढतीचं चित्र स्पष्ट नसलं तरी सध्या तरी भाजप आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांमध्ये ही कडवी झुंज होईल अशीच शक्यता दिसते आहे. जिल्ह्यातील दुसरा शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या वतीनं विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे इथला सामना शिवसेनेच्या दोन गटांमध्ये होईल असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीसाठी एकीकडे राजकीय पक्षांनी प्रचार दौरे आणि भेटीगाठींना प्रारंभ केला आहे आणि त्याचवेळी ही निवडणूक निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या सूचनेनुसार अहमदनगर आणि शिर्डी या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदार जनजागृती करण्यात येत आहे. शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये उत्सव 100% मतदानाचा हा उपक्रम राबवण्यात आला. जिल्ह्यातील हजारो शाळांमधून भारत निवडणूक आयोगाची हम भारत के मतदाता है आणि ये पुढे मतदान कर लोकशाहीचा सन्मान कर ही दोन गीतं विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या गायली. भटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मढी इथल्या कानिफनाथांच्या यात्रोत्सवाला होळीपासून प्रारंभ झाला. रंगपंचमीच्या दिवशी चैतन्य कानिफनाथांच्या संजीवन समाधी उत्सवाच्या दिवशी राज्यासह शेजारील राज्यातील लाखो भाविकांनी कानिफनाथांचं दर्शन घेतलं. पारंपरिक ढोलताशा, शंख आणि डफाच्या तालबद्ध आवाजानं संपूर्ण मढी परिसर दुमदुमला होता. उत्तर दरवाजा काठ्यांच्या गर्दीनं अक्षरशः ओसंडून वाहत होता.
नगरच्या वाडिया पार्क मैदानावर 70व्या वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा 4 दिवस चालल्या. या स्पर्धेत देशभरातील 30 संघ सहभागी झाले होते. स्पर्धेचं उद्घाटन अर्जुन पुरस्कार विजेते कबड्डी खेळाडू अशोक शिंदे, आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू तुषार आरोटे यांच्या हस्ते झालं. हरियाणा संघानं या स्पर्धेत भारतीय रेल्वेचा कडवा प्रतिकार 35-30 असा मोडून काढत विजेतेपद मिळवलं. गादी प्रकारात झालेला हा अंतिम सामना पाहण्यासाठी नगरकरांनी तुफान गर्दी केली होती. अहमदनगर जिल्ह्यात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील विविध शिवालयात या निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील वृद्धेश्वर, खर्डा येथील महादेव मंदिर, प्रवरा संगम इथलं सिद्धेश्वर मंदिर, भिंगार इथलं बेलेश्वर, टाकळी ढोकेश्वर येथील ढोकेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महात्मा फुले कृषी विद्यापीठात 20व्या विस्तार शिक्षण परिषद बैठकीचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉ. PG. Patil होते. यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की कृषीविषयक साहित्याचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत. शेतकऱ्यांनी गट स्थापन करून या गटाद्वारे कृषी निविष्ठा मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यास त्यांना हे साहित्य सवलतीच्या दरात मिळेल. शेतकऱ्यांनी शेतीला दुग्ध व्यवसायाची जोड द्यावी. जनावरांपासून मिळणाऱ्या सेंद्रिय खतांचा वापर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी करावा. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग करावे असा सल्ला डॉ. PG. Patil यांनी दिला. तर श्रोतेहो, हे होतं अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं पूजा दीक्षित यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.